वर्गीकरण करना तो है अंतिम टप्पे वर्गीकरण रिपोर्ट दुशाक देना मगर उठा विचार बंधु भगने लक्षा घे जी आश्वासन आम्ही देतो ती आश्वासन आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत करणार करणार वर्गीकरण करणार करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार मग आपण तो करणार आहोत आणि म्हणून बंधू भगिनी या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे काय काळजी करू नका बंधू भगिनी आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासन आम्ही देतो ती आश्वासन आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं आमचे विरोधक काय म्हणायचे आमचे विरोधक म्हणायचे आता यांचे एवढे आमदार निवडून आले आता हे लाडकी कशाच हा वर्गीकरण करणार आहे अंतिम टप्प्यात आहे काळजी कोणाला राहते राहू दे त्याचा प्रश्न बरोबर आहे राहू दे प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबाजी करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे मग आपण ते करणार आहोत आणि म्हणून